मृत्युपत्र. गोविंदराव कुलकर्णी हे पुण्यातील एक प्रतिष्ठित व्यक्ती होते. त्यांच्याकडे वडिलोपार्जित संपत्ती भरपूर होती आणि त्यांनी स्वतःच्या मेहनतीनेही खूप काही कमावले होते. त्यांच्या मालमत्तेत भव्य घर, शेतजमीन आणि बँकेत मोठी रक्कम होती. गोविंदरावांना दोन विवाहित मुलं आणि एक विवाहित मुलगी होती. त्यांची मुलं सुधीर मोठा आणि रमेश धाकटा हे दोघेही आपापल्या कुटुंबात शहरात सेटल झाले होते आणि चांगले पैसे कमवत होते. मीरा सासरच्या घरी सुखी होती. गोविंदराव आणि त्यांची पत्नी मालतीबाई शांतपणे आपला वेळ गावातल्या जुन्या घरात व्यतीत करत होते. मुले अधूनमधून येत, पण त्यांचा ओढा फक्त वडिलांच्या संपत्तीकडे आहे हे गोविंदरावांना जाणवत होते. प्रत्येक भेटीत सुधीर आणि रमेश दोघेही वेगवेगळ्या बहाण्यांनी मालमत्तेच्या वाटणीबद्दल किंवा मृत्युपत्राबद्दल बोलून बघायचे. वयानुसार गोविंदरावांना वाटू लागले होते की आपल्या मृत्यूनंतर होणारे कौटुंबिक वाद टाळण्यासाठी लवकरच मृत्युपत्र तयार केले पाहिजे. मालमत्तेमुळे भावा-बहिणींमध्ये वैर निर्माण होऊ नये अशी त्यांची मनापासून इच्छा होती. त्यांनी एका अनुभवी वकिलाशी संपर्क साधला आणि शांतपणे आपला विचार त्यांना सांगितला. वकिलांनी गोविंदरावांना मालमत्तेचे समान वाटप करण्याचा किंवा त्यांच्या इच्छेनुसार वाटप करण्याचा सल्ला दिला. गोविंदरावांनी विचार केला आणि म्हणाले, "वकील साहेब, माझ्या मुलांना संपत्तीची नाही तर सद्गुणांची आणि कर्तव्याची जाणीव करून देणारे मृत्युपत्र हवे आहे. त्यांचे खरे मूल्य त्यांना कळले पाहिजे." अखेरीस गोविंदरावांनी वकिलांच्या मदतीने एक अनोखे मृत्युपत्र तयार केले. मृत्युपत्र वाचल्यानंतर प्रत्येकालाच धक्का बसावा अशा पद्धतीने त्यांनी ते लिहिले होते. गोविंदरावांचे निधन झाले. त्यांच्या पश्चात सर्व कुटुंबीय एकत्र जमले. मालमत्तेच्या वाटणीची उत्सुकता प्रत्येकाच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होती. वकिलांनी मृत्युपत्र वाचायला सुरुवात केली. "माझ्या प्रिय मुलांनो आणि मुलींनो, मी तुम्हाला वारसा म्हणून फक्त संपत्ती देत नाहीये, तर काही अटी आणि जबाबदाऱ्या देत आहे. पहिले, सुधीरसाठी. गोविंदरावांनी शहरात कमावलेली आणि सुधीरच्या व्यवसायासाठी मदत म्हणून दिलेली जी 2 कोटी रुपयांची रक्कम होती, ती त्यांची अंतिम संपत्ती मानली जाईल. त्याशिवाय त्याला वडिलोपार्जित घराच्या मुख्य देखभालीची जबाबदारी दिली. मृत्युपत्रात नमूद केले होते की त्याने हे घर आश्रमशाळेसाठी दान करावे आणि पुढील 5 वर्षं स्वतः त्या आश्रमशाळेचे व्यवस्थापन करावे. जर त्याने हे केले नाही, तर त्याचा वाटा आपोआप सामाजिक संस्थेकडे जाईल. दुसरे होते रमेशसाठी. शहरात रमेशसाठी मोठी जमीन घेऊन जी इमारत बांधली होती, त्या इमारतीचे अर्धे भाडे हे त्याच्या वडिलांनी दिलेल्या मदतीतून आले आहे. म्हणून रमेशला गावातील शेतीचा मोठा भाग देण्यात आला आणि त्याची अशी अट होती की त्याने दरवर्षी या शेतीत गरीब शेतकऱ्यांसाठी विनामूल्य धान्य पिकवून त्याचा 50% वाटा त्यांना द्यायचा.
तसेच त्याने मालतीबाईंना म्हणजेच आईला शेवटपर्यंत सोबत ठेवून त्यांची सेवा करण्याची शपथ घ्यायची. जर त्याने आईचा अनादर केला तर ही शेती देखील सामाजिक संस्थेकडे जाईल. पुढे मीरासाठी. मीराला गोविंदरावांनी विशेष प्रेम म्हणून शहराच्या मध्यभागी असलेला एक मोठा भूखंड दिला. पण अट अशी होती की तिने त्या भूखंडावर गोविंदराव आणि मालतीबाईंच्या नावाने एक सार्वजनिक रुग्णालय बांधायला मदत करायची आणि तिच्या भावांनी तिच्या या कामात सहकार्य करायचे. मालतीबाईंसाठी म्हणजेच पत्नीसाठी गोविंदरावांनी आपल्या पत्नीसाठी बँकेतील मोठी स्थिर म्हणजेच फिक्स्ड डिपॉझिट ठेवली होती, जेणेकरून त्यांना कोणत्याही मुलावर आर्थिकदृष्ट्या अवलंबून राहावे लागणार नाही. तसेच मृत्यूपत्राचे नियम पाळले जात आहेत की नाही याची देखरेख करण्याची आणि अंतिम निर्णय घेण्याची अधिकारिणी त्यांना नेमले. मृत्यूपत्र ऐकून तिन्ही मुलं आणि सुना स्तब्ध झाले. त्यांना वाटले होते की संपत्ती सहज मिळेल, पण इथे तर मोठमोठ्या जबाबदाऱ्या वाट्याला आल्या होत्या. सुरुवातीला सगळेच जण नाराज होते आणि मृत्यूपत्रावर वाद घालू लागले. पण मालतीबाई ठाम होत्या. त्यांनी कठोर शब्दात मुलांना सांगितले की, तुमच्या वडिलांनी तुम्हाला नुसते पैसे दिले नाहीत, तर एक संधी दिली आहे. तुमच्यातील माणुसकी आणि जबाबदारीची जाणीव जागृत करण्याची ही त्यांची शेवटची इच्छा आहे. जर तुम्हाला वडिलांचा मान ठेवायचा असेल तर तुम्ही हे नियम पाळणं आवश्यक आहे. वडिलांच्या निधनानंतर संपत्तीसाठी भांडण्याऐवजी आता त्यांच्या सेवाभाव आणि कर्तव्य पार पाडण्याची वेळ आली आहे. हे गोविंदरावांच्या मृत्यूपत्राने सिद्ध केले. मृत्युपत्र ऐकून गोविंदरावांच्या दोन्ही मुली आणि सूनबाईंना तर मोठा धक्काच बसला. त्यांच्या चेहऱ्यावरील संपत्तीची उत्सुकता आता गहन चिंता आणि स्पष्ट नाराजीत बदलली होती. सुधीर आणि रमेश दोघांनीही वकिलांशी जोरदार वाद घालण्याचा प्रयत्न केला. सुधीर म्हणाला, "हे काय वकील साहेब? वडिलांनी माझ्या व्यवसायात मदत केली, पण त्याला अंतिम संपत्ती मानणं आणि आता मला आश्रमाच्या कामात जुंपणं हे अन्यायकारक आहे. मी शहरात सेटल झालोय. माझे काम आहे. गावचे व्यवस्थापन मी कसे करू?" रमेशची पत्नी, जी स्वतःला शहरातील सुशिक्षित मानत होती, ती लगेच म्हणाली, "आणि आईची सेवा करण्याची अट? रमेशने आपली जमीन विकून शहरात इमारत बांधली. त्यात भाडे घेऊन आम्ही मोठे झालो. आता शेतीत धान्य पिकवा आणि ते मोफत वाटा, हे व्यवहार्य नाही." मीरा, जी एकुलती एक मुलगी होती, तिला भूखंड मिळाल्याने समाधान होते. पण त्यावर रुग्णालय बांधण्याची अट आणि भावांचे सहकार्य घेण्याचे नियम तिलाही जड वाटत होतं. "भाऊ सहकार्य नाही करणार, हे मला माहिती होतं. जी जबाबदारी एकटीने पार पाडणं खूप अवघड आहे," ती हळूच म्हणाली. मालतीबाई शांतपणे हे सगळं ऐकत होत्या. त्यांच्या डोळ्यात अश्रू होते, पण आवाज गंभीर होता. "थांबा. तुमच्या वडिलांनी हे मृत्युपत्र खूप विचारपूर्वक केलं आहे. वकिलांशी वाद घालण्याऐवजी तुम्ही तुमच्या कर्तव्यावर लक्ष केंद्रित करा. तुमच्या वडिलांनी आदर्श मृत्युपत्र बनवलं आहे. तुम्हाला संपत्ती तर मिळाली आहेच, पण त्यासोबत समाजाप्रती आणि कुटुंबाप्रती तुमची जबाबदारी काय आहे याची जाणीव करून दिली आहे.
जर तुम्ही नियम मोडले तर सगळी संपत्ती सामाजिक संस्थेकडे जाईल. मालतीबाईंनी मुलांच्या हातात गोविंदरावांनी स्वतःच्या हस्ताक्षरात लिहिलेली एक छोटी चिठ्ठी दिली. त्यात लिहिले होते, पैसा क्षणभंगुर असतो, पण चांगुलपणा चिरंजीव. तुम्ही जे कमावले आहे त्यातून थोडं समाजाला परत करा. तेव्हाच तुम्हाला जीवनाचा खरा अर्थ कळेल. मी फक्त संधी दिली आहे, वापरणं तुमच्या हातात आहे. वडिलांच्या शब्दांचा आणि मालतीबाईंच्या कठोर भूमिकेचा परिणाम झाला. सुरुवातीला नाईलाजाने, पण अपमान टाळण्यासाठी तिघांनीही कामाला सुरुवात केली. सुधीरने शहरातील त्याचे काही काम थांबवले आणि गावाकडे लक्ष द्यायला सुरुवात केली. त्याला वाटले, 5 वर्ष कठीण आहेत, पण नंतर मोकळा होईन. पण आश्रमाचे व्यवस्थापन करणे सोपे नव्हते. लहान मुलांची गर्दी, तुटलेले बांधकाम आणि कमी निधी. सुरुवातीला तो चिडचिड करत होता, पण हळूहळू गरीब मुलांच्या चेहऱ्यावरील निरागस हास्य पाहून त्याला समाधान मिळू लागलं. त्याने आश्रमशाळेच्या विकासासाठी स्वतःचे व्यवस्थापन कौशल्य वापरले. त्याने नवीन वर्गखोल्या बांधल्या, उत्तम शिक्षक नेमले आणि गावातील लोकांचाही सहभाग घेतला. 5 वर्षांनंतर गोविंदरावांच्या नावाने ओळखली जाणारी ती आश्रमशाळा उत्तम शिक्षण संस्था म्हणून नावाजली गेली. सुधीरला वाटले की या कामामुळे त्याला त्याच्या व्यवसायात कधीच न मिळालेलं आत्मिक समाधान मिळालं आहे. त्याने आश्रमशाळा कायमस्वरूपी दान करण्याची आणि त्याचे आजीवन व्यवस्थापन करण्याची घोषणा केली. रमेशसाठी शेती करणं आणि आईची सेवा करणं हे सर्वात मोठं आव्हान होतं. त्याने नोकरांच्या भरवशावर काम सुरू केलं, पण आई मालतीबाईंना हे मान्य नव्हतं. त्यांनी रमेशला शेतात स्वतः उतरायला लावले. मालतीबाईंची सेवा करणं, त्यांना रोज वेळ देणं, त्यांच्यासोबत गप्पा मारणं यामुळे रमेशला वडिलांच्या आणि आईच्या कष्टाची किंमत कळू लागली. शेतात राबल्यानंतर जेव्हा त्याने गरीब शेतकऱ्यांच्या कुटुंबांना धान्य वाटले, तेव्हा त्या लोकांचे आशीर्वाद आणि डोळ्यातील कृतज्ञता पाहून त्याला अमूल्य आनंद मिळाला. रमेशच्या पत्नीलाही आता शहर आणि गावातील भेद निरर्थक वाटू लागला. तिनेही रमेशच्या शेतीच्या कामात मदत करायला सुरुवात केली. रमेशने ठरवले की शेतातील 50% हिस्सा तो मोफत वाटप करत राहील आणि आईला कोणत्याही परिस्थितीत एकही क्षणही एकटे सोडणार नाही. मीराने रुग्णालय बांधण्याची जबाबदारी स्वीकारली. तिला तिचे भाऊ मदत करतील की नाही यात शंका होती. पण जेव्हा सुधीर आश्रमशाळेत आणि रमेश शेतीत व्यस्त झाले, तेव्हा त्यांना एकमेकांच्या कामाची महत्त्वाची जाणीव झाली. मीराने रुग्णालयाच्या बांधकामाचा आराखडा तयार केला. सुधीरने आपल्या संपर्कातील व्यवसायाच्या ज्ञानाचा वापर करून निधी जमवण्यासाठी मदत केली, तर रमेशने शेतीत पिकवलेल्या धान्यापैकी काही भाग रुग्णालयातील कर्मचाऱ्यांसाठी आणि गरजू रुग्णांसाठी अन्न म्हणून देऊ केला. या कामामुळे तिन्ही भावंडं पैशांसाठी भांडण्याऐवजी एकत्र काम करू लागली. गोविंदराव आणि मालतीबाईंच्या नावाने उभे राहिलेले हे सार्वजनिक रुग्णालय त्यांच्या गावातील जीवनदायिनी केंद्र ठरले. गोविंदरावांनी तयार केलेले मृत्युपत्र केवळ कागदपत्र न राहता प्रेम, त्याग आणि कर्तव्याचा एक अजरामर धडा ठरला.
त्यांच्या मृत्युपत्रामुळे त्यांचे कुटुंब तुटण्याऐवजी अधिक घट्ट झाले. काही वर्षांनंतर मालतीबाईंना त्यांच्या मुलांनी आनंदाने सांगितले, "आई-वडिलांनी आम्हाला संपत्ती दिली नाही, तर जीवनातील खरी संपत्ती काय आहे हे शिकवले. आता आम्हाला कळले आहे की पैसा कमवणं महत्त्वाचं आहे, पण पैसा सत्कर्मी लावणं त्याहून महत्त्वाचं आहे." गोविंदरावांनी आपली मुलं संपत्तीची मालक होण्याऐवजी चांगुलपणाचे वारस व्हावेत अशी इच्छा व्यक्त केली होती. त्यांच्या मृत्युपत्राने सिद्ध केले होते की खरा वारस हा बँकेतील खात्यातील आकडेवारी नसतो, तर तो आपल्या मूल्यांमध्ये आणि समाजासाठी केलेल्या योगदानात असतो. गोविंदरावांचे मृत्युपत्र हे आदर्श मृत्युपत्र ठरले, ज्याने एका कुटुंबाला एकत्र आणले आणि त्यांना समाजसेवेच्या उदात्त मार्गावर चालण्यास प्रवृत्त केले. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.